नाशिक शहरात गुंडागर्दी, हत्या, दरोड्याचं प्रमाण वाढत चाललंय. गल्ली गुंड हातात कोयते घेऊन दहशत माजवत आहेत. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आदेशित केलं की अशा आरोपींचा शोध घेऊन आरोपींवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. क्राईम युनिट 2 प्रभारीसह पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांची टीम रात्रंदिवस या आरोपीचा शोध घेण्यासाठी कामाला लागलेत. 25/4/2025 रोजी सायंकाळचे सुमारास भगूर बसस्टॉपजवळ नाशिक या ठिकाणी फिर्यादी हे त्यांचे पत्नीसह जात असताना यातील फिर्यादी यांचे ओळखीचे आरोपी व त्यांचे इतर साथीदार यांनी जुन्या भांडणाचं कुरापत काढून फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ करून आरोपितांनी रागाच्या भरात त्यांच्याजवळ असलेल्या कोयत्यानं फिर्यादीचे डोक्यास व उजव्या हातास गंभीर दुखापत केली होती. त्यावरून फिर्यादी यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी यांचा शोध घेत असताना 2/5/2025 रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गोपनीय बातमी मिळाली. देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे दाखल असलेला आरोपी सुनील भालेराव हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असून तो आनंद कॉम्प्लेक्स येथे येणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून त्यांनी सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 यांना देऊन नमूद पथकास मार्गदर्शन करून गुन्हे शाखा युनिट 2 कडील पथकांना मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा लावून आनंद रोड गोडसे कॉम्प्लेक्स येथे आरोपी नामे सुनील अशोक भालेराव, वय 23 वर्ष, राहणार आनंद रोड, आंबेडकर नगर, आंबेडकर सोसायटी, देवळाली कॅम्प, नाशिक यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तरी आरोपी सुनील भालेराव यास पुढील कारवाई कामी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथे रिपोर्टासह हजर केला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.